मराठा सेवा संघाच्या माध्यमातून गेली पस्तीस वर्ष झाली सामाजिक प्रबोधनाबरोबरच सामाजिक एकोप्याचं काम प्रबोधन केलेलं आहे मात्र तीर्थ शिंदे राजा येते शेकडो एकर जमिनीवर अनेक समाज उपयोगी कामे युद्ध पातळीवर चालू आहेत आपण आला तर आपल्याला जिजाऊ सृष्टी पाहायला मिळेल त्याचप्रमाणे भव्य असं जिजाऊ हॉस्पिटल मुला मुलींच्या साठी हॉस्टेल्स शेतकऱ्यांच्या साठी प्रशिक्षण केंद्र महिलांसाठी संरक्षण प्रशिक्षण केंद्र त्याचप्रमाणे तुकोपाराय नामदेव वारकरी परिषदेच्या मार्फत महिला वारकरी शिक्षण संस्था असे अनेक समाज उपयोगी संशोधन संस्था युद्ध याच काम सुरू आहे येत्या बारा जानेवारी दोन हजार सव्वीस ला बहुत या योजनेचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे हे काम आपल्या सर्व बहुजन समाजाच्या हिताचे मराठा सेवा आहे आज जिजाऊ यात्रा आदरणीय